नमस्कार मंडळी, वर्षा घुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा आपल्याला दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला ना पटकन काहीतरी करून खायचं असतं किंवा बनवायचं असतं, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. त्यासाठी मी एकदम 0 नंबरचा रवा घेतला आहे, तो 2 वाट्या घेतला आहे, म्हणजेच मेजरमेंट कपनी 2 कप घेतला आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण ठेवा. त्यानंतर आपल्याला त्याच कपनी 1 कप दही घालायचं आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि याचं असं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि 5 मिनटासाठी साईडला ठेवायचं आहे. आता आपण तोपर्यंत ह्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. ओलं नारळ घेतले मी, त्यामध्ये थोडं लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि जिरं घालायचं आणि चटणी चटपटीत व्हावी यासाठी मी 2 ते 3 चम्मच इथे दही घातलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. हे बघू शकता किती छान आपलं बॅटर फुगलेलं आहे. थोडंसं घट्ट आहे म्हणून याच्यात परत मी अर्धा कप पाणी घातलं आहे आणि आता आपल्याला परत हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता याप्रमाणे आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि आपण एकदम बारीक किसून घेतलेला गाजर आहे, कोथिंबीर, त्यानंतर टोमॅटो आणि एक कांदा. भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटलंच तर आणखीनही तुम्ही याच्यामध्ये शिमला मिर्च वगैरे पण ॲड करू शकता. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. यामध्ये इनो किंवा सोडा आपल्याला वापरायचा नाही आहे. आपले बॅटर या बॅटरनीच अगदी मस्त आणि मऊ लुसलुशीत असे हे आपले आप्पे तयार होतात. आता बघू शकता थोडंसं आणखीन घट्ट वाटलं म्हणून मी परत थोडंसं पाणी घेतलं, म्हणजे आपल्याला सर्व साधारण 1.5 कप पाणी लागलं आहे. आता आपल्याला आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं जे बॅटर आपण बनवलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. अगोदर सर्व साईडनी टाकायचं आणि नंतर शेवटी मधात टाकायचं, कारण मधला भाग जो लवकर गरम होतो. आता हे झाकून ठेवूया, एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित होतात. त्यानंतर मी जिऱ्याची फोडणी घातली. आपण जे वाटून घेतले त्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता हे त्याच्यामध्ये आपण हे वाटप घातले. आता बघू शकता किती छान आपले असे आप्पे तयार झाले. चम्मचच्या सहाय्याने आपण याला परतून दोन्ही साईड व्यवस्थित असे भाजून घेऊया. व्यवस्थित आपली ही आप्पे बघू शकता किती मस्त टम्म फुगले आहेत आणि खायलाही मस्त होतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा आपले आप्पे अगदी मस्त टम फुगलेले आहेत, गोल गोल आकार झाला व्यवस्थित. चला तर मग भेटूया लवकरच नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.